yawal शहरातील महाजन गल्लीतील 27 वर्षीय उच्च शिक्षित सॉफ्टवेअर इंजिनियर तरुण हा सोमवारी रात्री आपल्या राहत्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर होता. तेथून अचानक त्याचा तोल गेला आणि तो जमिनीवर कोसळला. ही दुर्घटना सोमवार दिनांक 17 JUNE रोजी रात्री 8:30 वाजता घडली होती. तेव्हा तेथून त्याला उपचाराकरिता भुसावळ शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान मंगळवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला. तेव्हा याबाबत yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची तक्रार मंगळवार दिनांक 18 JUNE रोजी दुपारी 1:32 देण्यात आली आहे. अशा दुर्घटनेत तरुणाच्या मृत्यूमुळे शहरात शोककळा पसरली आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Sachin agency, Satod road, yawal. yawal शहरात महाजन गल्ली आहे. येथे अक्षय प्रमोद करांडे वय 27 वर्ष हा उच्च शिक्षित सॉफ्टवेअर इंजिनियर तरुण कुटुंबासह राहत होता. दरम्यान सोमवार दिनांक 27 JUNE रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास तो आपल्या राहत्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर होता. तेथून अचानक त्याचा तोल गेला आणि तो जमिनीवर खाली कोसळला. यात त्याच्या डोक्याला जबर दुखापत झाली. हा प्रकार निदर्शनास येताच कुटुंबियांनी त्यास जखमी अवस्थेत तेथून भुसावळ शहरातील खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले होते. भुसावळ येथील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मंगळवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला. तेव्हा मयत अक्षय करांडे याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन भुसावळ येथील ट्रामा सेंटरमध्ये करण्यात आले असून अशा प्रकारे दुर्घटनेत 27 वर्षीय तरुणाच्या मृत्यूमुळे yawal शहर व परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची तक्रार नोंदवण्यात येत आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School yawal.